नमस्कार, आपल्या या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत मराठा बांधव सुरेश बप्पा शेळके हे आहेत. मुंबईला मनोजदादा जरांगे पाटील यांनी 27 ऑगस्ट रोजी जे आंदोलनासाठी चलो हाक दिली आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी काही चर्चा करणार आहोत. नमस्कार बाप्पा.
नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.
मनोजदादा जरांगे पाटील यांनी 27 ऑगस्ट रोजी जे मराठा बांधवासाठी आरक्षणाचा लढा उभा केला आहे, त्यासाठी चलोचा नारा दिला आहे. त्या संदर्भात आपल्या शहरातून किती गाड्या जातील?
जवळपास 30-40 गाडी धारूर शहरातून निघल आणि तालुक्यातून 100 गाडी निघल. अशी 150 गाडी जवळपास जाणार आणि घरोघरी शहरातून गाडी निघणार आहे.
बरं, आणि हे मार्ग कसा असणार आहे?
हा मार्ग
आंतरवली
आंतरवाली ते खुटा चौक मार्गे साक्षर पिंपरी मार्गे शिवनेरी किल्ल्यावर मुक्काम होणार आहे. शिवनेरी किल्ल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी शिवनेरीचं दर्शन घेऊन डायरेक्ट आझाद मैदान या ठिकाणी जाणार आहोत.
ठीक आहे. तर आझाद मैदानावरती गेल्यानंतर प्रमुख भूमिका काय राहणार आहे?
प्रमुख भूमिका म्हणजे आमची आज मराठा आणि कुणबी एकच आहे.
हो.
मराठा कुणबी एकच याचा अध्यादेश काढण्यासाठी तत्पर राहणार आहेत. जे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटीलच्या मागण्या आहेत त्यात हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, हे गॅजेट आमच्या प्रमुख मागण्या राहतील. ते मागणे सखे सोयरीच्या
आणि आता सध्याला मुंबईत सुद्धा खूप पाऊस होत आहे. पावसाच्या नियोजनासंदर्भात आपण मराठा बांधवाशी काय सांगू इच्छिता का?
मी सर्व बांधवांना एवढीच विनंती करतो, पाऊस असो ऊन असो आपलं आपलं साहित्य सर्वांनी सोबत घेऊन जायचं आहे. मग त्याच्यात रेनकोट असन, झोपायची सोय असन, ही सर्वांनी घेऊन जायचं. आणि आरक्षण आता शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. हे आरक्षण परत घेतल्याशिवाय परत यायचंच नाही.
आता बीड जिल्ह्यातूनच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राच्या खेडोपाड्यातून वस्ती तांड्याहून सर्व मराठा बांधव येणार आहेत. त्यामुळे मराठा बांधवांनी जे वाहन घेऊन जाणार आहेत त्यांना काय सूचना देणार आहेत का?
सर्व मराठा बांधवांना अशी विनंती करतो की वाहनं सर्वांनी सावकाश चालवायचे आहेत. हा लढा अंतिम टप्प्यात आलेला आहे. कुठेही गालबोट लागलं नाही पाहिजे. हा यशस्वी झाला पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो.